चला, आणि काहीतरी शिरूर मधून घेऊन चाललोय आपण. ओके, नमस्कार. आणि आपण जुडिओ मध्ये आलोय. जुडिओ मध्ये जरा घेतलंय, तर काय काय घेतलंय ना तुम्हाला दाखवतो, थांबा. साहिरला म्हणजे मुलगा साहिरला हा शूज घेतलाय, तुम्हाला दाखवतो. साहिरला हा शूज घेतोय आणि ही चप्पल घेतोय अशी. तर स्वस्तात आहे म्हणून चाललंय. आपण बघणार आहोत अजून काय काय घेतोय ते बघू अजून. चला, अशा प्रकारे जोला घेतलाय. आह मस्त. ओके, आता चप्पल घेतली. चप्पल घेतल्यावर अजून आपल्याला शर्ट बघायचंय आणि साहिरसाठी जीन्स बघायचे. तर कसं वाटतंय? हा ओके, चला अजून तुम्हाला दाखवतो काय काय. अशा प्रकारे शर्ट. कोण आहे? या सगळ्या बेबीच्या आहेत. आईला लहान मुलांचे जीन्स कुठे आहेत? अरे हे कुठून रस्ता आहे असा? तर जीन्स सगळ्या तर
बारीक आहे, तुझ्या मापात नाही त्या.
अरे लहान मुलांचे जीन्स मला तर वाटत नाही, हे तर जास्त लहान मुलांचे आहेत. हे असलं काय आपल्याला लागत नाही. हे सगळं जास्त लहान मुलांचे आहे, साहिरच्या मापाचे नाहीये. ए मित्रा इकडे ना. अय सातव्या आठवीतल्या मुलाला जीन्स बघायची, कुठं बघायची? सातव्या आठवीत आहे ते. साहिरच्या मापाचा शर्ट बघितला, हे पॅन्ट बघितली, पण पॅन्ट काय भेटली नाही. आता आपण बघू थोडस शर्ट वगैरे असेल तर. चेक शर्ट कुठे आहेत माझ्या मापात? चेक असे आहेत का? लाईट कलर नाहीत का? लाईन चेक्स पाहिजे. बरोबर, चेक्सच जास्त आवडतो मला. तर किती दिवसापासून काम करताय?
मी वर्ष झालं.
वर्ष झालं. कसं काय वाटतं काम करताना?
हा, काय चांगलं वाटतंय.
बघा, हे मित्र आहेत, काम काम असतं, काम कसलं का असं.
काम काय नाही, काम नसते, फक्त कस्टमर अटेंड करायचं.
पण हा, कुठल्याही कामाला एन्जॉय केलं ना, काम काम राहत नाही.
हा, एन्जॉय करायचं.
आहे का नाही? हे आपले मित्र आहेत. कुठले आहेत तुम्ही?
इथलं तडोबाची वाडी.
हा, जवळच आहे. मी वरवंडच आहे तसं.
हा.
हा, पण आपलं दिसलं तर आलो त्यात. चला आपण शर्ट बघू, घेतल्यावर दाखवतो, तोपर्यंत बघू. तर मित्रांनो, हा शर्ट घेतलाय मी आणि ट्रायल करून बघणार आहे कसं काय. चला ओके. कमेंट मध्ये सांगा कसं काय वाटतं. चांगला आहे, हाईट वगैरे. हे आपले कर्मचारी आहेत. अशा प्रकारे आपलं शॉपिंग झालेलं आहे आणि बिल करू. बिल तर कोण आहे बिल करायला? हो, कोण आहे मॅडम इथं? अशा प्रकारे आपलं झालेलं आहे. बघा बरं किती होते. बदली करायला काय चान्स?
काय म्हटलं?
समजा बदली करायचं म्हणलं
30 दिवसामध्ये करू शकता.
किती?
30 दिवसामध्ये.
30 दिवसात.
हो, कोणत्याही जुडीवर.
काय ना, फक्त साईजचाच त्या शूजचाच इश्यू येऊ शकतो, बाकी काय नाही.
होऊ शकतो, पण शूज जास्त खराब नाही पाहिजे.
नाही नाही, अजिबात युजच नाही करणार. तसं कसं वापरून देईल ती, राहू दे की तसलं नाही देता येते. हे काय काय हे भारी होतं का अडकवायला. मला वाटलं त्याच्या बरोबरच येते हे.
नाही.
खायला का म्हणजे लॉस झाला नाही ना आमचा काय?
नाही नाही.
बरं असं दे आता काय. <laughs> बघा किती झाले. चांगले पिशवी वगैरे द्या. सर्व्हिस चांगली बरं का यांची, बॉगले चमक. सर्व्हिस चांगली बरं का, सगळेच मुलं बी चांगले तिथली दाखवणार आहे. चांगलं वाटलं व्हिडिओ मध्ये येऊन. असं आलं म्हणजे काय ना काय घेतच असतो. अजून सगळे प्रोडक्ट वगैरे चांगले तिथं बघा. हे आपल्या काय कामाचे नाही. चला.
2100, 2010, 100.
150, 2150. बोला नाही तुम्हाला, माझ्याकडे चेंज नाही आहे, सुट्टी नाही आहे.
हा मग
मी देऊ का?
हा चालतंय की, त्याला काय, ते काय पैसे नाहीत. <laughs> चिल्लर हे चिल्लर.
मोबाईल नंबर सांगा sir.
70 40 94 84 14, 70401. झालं.
Thank you sir.
हा, thank you, धन्यवाद. चला.
येईल व्हॉट्सअपला येईल.
व्हॉट्सअपला येईल का? हेच हे बरं आहे व्हॉट्सअपला. चला चला, आपली शॉपिंग झालेली आहे आणि आपल्या बॅगा वगैरे घ्यायच्यात. चला. अशा प्रकारे आपलं शूट झालेलं आहे. आणि चला उघडा. हा, पाहिलं बाहेर आल्यावर एसी गरम व्हायला चालू होते लगेच. हा मस्त आहे. चला, आणि काहीतरी शिरूर मधून घेऊन चाललोय आपण. ओके, आपली गाडी तिकडं लावलेली आणि आपली गाडी इथे. ओके, चला. आता मात्र जोराची भूक लागलेली, त्यामुळं आपण फॅमिली रेस्टॉरंट राजमुद्रा हॉटेलला थांबतो आणि बघूया आपल्याला काय जेवायला मिळतंय. जेवायला बघू आता. चला, आता आपण मागवलाय सोयाबीन मसाला. शक्यतो सोयाबीन मसाला जरा चांगला वाटतो मला खायला. आणि बघू कसं काय मिळतंय. नवीनच हॉटेलमध्ये आलो. या रोडला शक्यतो जास्त जाणं येणं नसतंय आपलं, पण शुद्ध शाकाहारी आणि जवळ बराच वेळ झाला थांबल थांबल म्हणलं, पण इथं थांबण्याचा योग आलाय. बघू आता जेवण कसं आहे काय. जर तुम्हाला चांगलं वाटलं तर मी सांगेलच इथं या जेवायला. तर बाहेर जेवत होतो ऍक्च्युली, पण क्रिकेट बघायचा कोणाला किडा नसतो, आम्हाला बी. आणि मॅच चालू आहे आणि विराट कोहली खेळतोय आणि त्याच्यामुळं मोह नाही आवरला, त्याच्यामुळं आता त्यांना म्हणलं ताट माझं आतमध्ये लावा, आपण तोपर्यंत मॅच बघता बघता जेवण करूया. असं हॉटेल आहे, तुम्हाला पुढून दाखवतो. अशा प्रकारे हॉटेल आहे आणि चांगले आतून मस्त आहे. तर जेवण कसं आहे बघू आपण. मस्त वातावरण आहे, एकदम शांत ठिकाणी असं. आणि मॅच चालू आहे.
आमचा नका बनवू बाबा.
आणि नाही असं आहे की अशा प्रकारे आपलं जेवण आलेलं आहे.
हा.
रोट्या वगैरे कडक आहेत मस्त पैकी. ठेव. अशा प्रकारे जेवण आहे. आणि अशा प्रकारे मॅच चालू आहे. मॅचचा आनंद घेता घेता जेवायचं आहे आपल्याला आणि मस्तपैकी जेवणार आहे. मॅचचा आनंद घेता घेता जेवायचंय. आणि जेवण तर मला वाटते चांगलं, एकदम कडक रोटी आपल्याला आवडते तशी. आणि बघूया जेवण कसं लागतंय आपल्याला. सोयाबीन मसाला मस्त, जबरदस्त, वेल मस्त आहे. हॉटेल राजमुद्रा, चांगलं जेवण आहे. पहिल्या घासातच कळलं की जेवण कसं असेल. मस्त आहे. कधी वाटलं ना शिरूरच्या रोडवर, शिरूर चौफुला रोडवर या. मस्त राजमुद्रा हॉटेल आहे, चांगलं जेवण आहे. चला जेवणाचा आनंद घेतो, तोपर्यंत तुम्ही पुढचा ब्लॉग बघा. जेवण मस्त होतं आणि क्वांटिटी वगैरे चांगली होती, रोट्या वगैरे कडक होते. आणि हॉटेलचे मालक थांबा, हॉटेलचे मालक आहेत.
नमस्कार.
शिरूर, हा बोला.
जेवणाची क्वालिटी कशी वाटली?
चांगली वाटली, छान आहे.
क्वालिटी, क्वांटिटी, वातावरण.
आणि सगळ्यात महत्वाचं वातावरण चांगलं आहे आणि एकदम मोकळं आहे. आणि शिरूर चौफुला रोडवर जर तुम्ही येत असाल ना तर अवश्य या. राजमुद्रा हॉटेल आहे,
राजमुद्रा शुद्ध शाकाहारी, शिरूर चौफुला रोड, नावरेच्या समोर 1 किलोमीटर शिरूर रोडला.
शुद्ध शाकाहारी, हा
एकदम घरगुती जेवण, शुद्ध शाकाहारी घरगुती जेवण आपल्याकडे व्यवस्थित असतं.
आणि रेट बी रिजनेबल आहेत आपलं, मस्त आहेत आपलं.
रेट पण एकदम.
तर चला, आणि जरा जास्त वेळ थांबलो कारण विराट कोहली आणि ऋतुराज गायकवाडची 50 होत होती, दोघांची 50 वगैरे झाली. चला आपण आपल्या पुढच्या प्रवासाला.
आणि अशा तऱ्हेने आपण घरी पोहोचलेलो आहो. आणि आपलं सगळं सामान म्हणजे हे आणि जवळजवळ 120 किलोमीटरची जा अजून आतमध्ये 120 किलोमीटरवरून आपण आलोय. हे आपली शॉपिंग, हे आपलं ट्रायपॉड, हे दुसरं जर्किंग, हे डोकं डोकं आपण इथं ठेवू आता. मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतोय सांगा, कळवा, कमेंट करा. नाही आवडला तर 2 वेळा डिसलाईक करा, पण करा.